हॅलो फ्रेंड्स, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त बोलणार आहे की अभ्यासात मन लागासाठी नेमक्या कोणत्या चार पाच गोष्टी केल्या पाहिजे, म्हणजे तुमचं नियमित अभ्यासात मन लागन, अभ्यासाची गोडी निर्माण होईल. पहा कसं असते माहिती आहे काय, अभ्यासात मन लागलंच पाहिजे. म्हणजे तुम्ही जर अभ्यास करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, किंवा अभ्यास करायची इच्छा होत नसेल तुमची तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अशा चार पाच गोष्टी आहे जशा मी फॉलो केल्या आणि माझं अभ्यासात मन मी लावलं. आता मी माझी कॅपॅसिटी एवढी आहे की स मी बारा तास अभ्यास करू शकतो दिवसभर. बारा तास बारा तासाचे नियोजन असते, त्यात अकरा तास होते, म्हणजे एक तासाचा जेवाचा वेळ साईडला काढला तर अकरा तास कंटिन्यू अभ्यास करू शकतो. कशा तर दहा दहा पंधरा मिनटाच्या गॅप देऊ देऊ असं कंटिन्यू बारा तास अकरा तास बसणं म्हणजे असं याला अभ्यास नाही म्हणत, कोणीच बसू शकत नाही. म्हणजे असे एक दीड तासाचा आपला एखादा विषय झाला किंवा दीड तासाच्यानंतर किंवा दोन तासानंतरची एक गॅप असते दहा मिनटाची, असा असते अभ्यास, असा करत असते अभ्यास. पण अभ्यास कसा करायचा मी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे अगोदर, किंवा किती तास करायचा याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. आपला हा व्हिडिओ संपल्यानंतर शेवटी जे दोन व्हिडिओ येईल ते दोन व्हिडिओ पाहून घ्यायचा तुम्ही. शेवटी स्क्रीनवर दोन व्हिडिओ येईल, व्हिडिओ संपल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये मी ते बो ते बोललेलो आहो. आता या व्हिडिओमध्ये फक्त दोन ते तीन गोष्टी सांगायच्या मला की बघ काय आणखी काय थोडंसं बदल करायचा की अभ्यासात आपल्याला मन लागेल. आता बा पोरं काय करते, आपल्या घरी समजा घरी एक अभ्यास करत असेल कोणी रूममध्ये, तर पुस्तक, पेन आणि बुक किंवा एखादं कोरं पेज किंवा एखाद्या बुकातच गणित करते. बुक घेते, ते गणित पाहते, पुस्तक खाली घेऊन घेते, तसंच खाली बसून जातो. म्हणजे असे आहे पंच्याहत्तर पर्सेंट पोरं असेच अभ्यास करले जे प्रामाणिक नाही आहे स्वतःसोबत ते पोरं. पण आता मी कोणत्या पद्धतीनं अभ्यास कर करत सांगतो पहा, म्हणजे थोडा बदल करा. पहा, तुम्ही जर घरी अभ्यास करत असाल, लायब्ररीमध्ये अभ्यास करत असाल तर तुम्हाला काही विशेष नाही, तिथं टेबल वगैरे राहते, वरतं पंखा राहते, अभ्यास चांगला होते. पण काही आणखी काही त्याच्यात वस्तू आहे काही जवळ ठेवा. तसं आता तुम्ही घरी, मी शक्यतो घरचा अभ्यास सांगून राहिलो, घरी अभ्यास करायचा कसा. पहा, तुम्ही सगळ्यात पहिले ते एक टेबल घ्या. सगळ्यात पहिले तुम्हाला टेबल घ्या. तुम्ही जर खाली अभ्यास करत असाल असं वाका लागते, खाली असं वाका लागते, गणित करू करू असं वागल्यानंतर दहा मिनिटातच आपली पाठ दुखते, आपल्याला वाटते अरे यार लय अभ्यास करू बम जीवार येत मग आपल्या, आपण अभ्यास करत नाही. यामुळे अभ्यास करण्याची शक्ती, अभ्यास करण्याचं मन, अभ्यास तुमचं म्हणजे थोडं हे होते दुरावान. आपण म्हणतो हा अभ्यास जीवार येते माया, अभ्यास करतच नाही मी. याच्या याचे भरपूर इफेक्ट आहे बरं अभ्यासावर. पहा मी सांगतो आता तुम्हाला, एक टेबल आहे, चारशे रुपये टेबल भेटते, तीन साडेतीनशे रुपयाच भेटते तो टेबल. तुम्हाला थंबनेलवर दिसला असेल, थंबनेलवर मी लावला होता किंवा स्क्रीनवर पहा दिसत असेल. हा हा एक टेबल आहे असा, साडेतीनशे चारशे रुपये टेबल भेटते, चारशे रुपये जवळपास भेटते. चांगला लोखंडी आणि प्लाउडचा लोखंडी पाय आहे त्याची. तो टेबल घ्या, फोल्ड होते, घरी ठेवून देता येते, उघडते पण तो तो टेबल घ्या, टेबल घ्या सगळ्यात पहिले. खाली चटई किंवा एखादी चादर टाकायची, मस्त चटईवर चादर टाकायची, त्याच्यावर टेबल ठेवायचा. टेबल घेतला, ह्या टेबलचा फायदा भरपूर आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही जेव्हा टेबलवर अभ्यास करता तेव्हा तुम्हाला असं वाका लागत नाही, म्हणजे ह्या हे जे कुबडं आहे तुमचं हे जास्त वाकवा लागत नाही, टाईट बसता तुम्ही टाईट, कारण की तुमचा टेबल येते छातीपर्यंत येते. याचं हे लय मोठं रहस्य आहे बरं, हे भरपूर मुलांना माहीत नाही. तुम्ही टेबल घ्या, माझ्याकडे सांगा, तुम्ही चार तास अभ्यास करत असाल, टेबलामुळे तुमचा दोन तास अभ्यास वाढते, दोन तास एक्स्ट्रा अभ्यास करसाल तुम्ही, एक्स्ट्रा अभ्यास शंभर टक्के करता तुम्ही, कारण की टेबलात जादूच तशी आहे, वाका लागत नाही, त्यामुळे आपला अभ्यासात मन लागते, असं वाटते, इंटरेस्ट येते टेबलाचा. मस्त टेबल आहे, एक नंबर टेबल आहे, तो टेबल असाही होते म्हणजे असं न वा असं पुस्तक न वाचता तुमचं टेबल कळी लावल्या जाते बॅक साईडून, ती कळी लावून तुम्ही असंही वाचू शकता. तुमचा मोबाईल तुम्हाला सर्च करायचा असेल गुगलवर, तो मोबाईल साईडला ठेवून तुम्ही सर्च करू शकता. मोबाईल जवळच ठेवायचा पहिली गोष्ट. भरपूर विद्यार्थी म्हणते मी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवत असतो. तुम्ही सांगा, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवल्यानंतर तुम्हाला जर काही अडथळा आला, प्रॉब्लेम काही जी के किंवा कोणत्याही गोष्ट तुम्ही करता, सर्च काय करसान, सर्च करासाठी प्रामाणिकपणा कसं असते, स्विच ऑफ मोबाईल करून ठेवणं मूर्खपणा आहे. मोबाईल जवळच ठेवायचा, सायलेंट ठेवायचा, पण सर्च करायचं काम पडलं आपल्याला गुगलवर एखादी गोष्ट, तर मग तिथं सर्चही करावं लागेल ना. तर असा अभ्यास करत असते. पा हा हे झाला पहिला पॉईंट टेबलाचा सांगितलं मी. पहिले चटई टाकायची, मस्त एक चादर टाकायची, त्याच्यावर टेबल ठेवायचा. आपण ज्या विषयाचा अभ्यास करणार आहे आज, आपल्याला माहीत आहे, ते दिमागात राहते ना आपल्या की आपण आपल्याला आज हे करायचं आहे. तर आपण ज्या विषयाचा अभ्यास करणार आहे, समजा गणित, मराठी, बुद्धिमत्ता, जी के ह्या चार गोष्टीचा अभ्यास करणार आहे, तर ह्या चारही विषयाची पुस्तकं, पुस्त बुकं आणि दोन पेन हे आपल्या जवळ आणून ठेवायचं. म्हणजे अभ्यास झाला की लगेच मग चाललो उठून, ते राहिलं आणायचं, हे राहिलं आणायचं, बसल्या बसल्या ती जास्तीची कामं करायचं नाही, याच्यात वेळ जाते आपला. पहिलेच सगळ्या गोष्टी अशा रेडी ठेवायच्या आपल्या जवळ इथं पुस्तकाचा ढीग की एवढं मला करायचं आहे आज, हा टार्गेट तिथे दिस दिसत राहिला पाहिजे तुम्हाला बाजूला. आणि आणखी महत्त्वाचं, पाणी ताण लागली की पाणी माठावर जाणं, पहिलेच घेऊन घ्या तुम्ही जवळ. कधी मन लावून अभ्यास करणारे पोरं पाणी जवळच ठेवते, आणि ज्याला वाटते की अरे बरं आहे ना, उठून थोडंसं जा, चक्करही होते, पाणी जवळ घ्यायचं, गडबा भरून घ्या घरी बसत असेल तर, किंवा बॉटल घ्या जवळ बसत असेल तर बॉटल घ्या, पण जवळ पाणी पाहिजेच. पाणी जवळ असलं तर आपण एकदा गणित करत असताना मस्त झप आपल्याला ताण लागते, पाणी पिऊन घेतो आणि बरोबर आपल्या त्याच्यात मन चालू होते. पाणी जर प्यायले तुम्ही उठून गेले तर तुमचा दहा ते पंधरा मिनिटात टाईमपास होऊ शकते. कारण की तिकडे गेल्यानंतर किचनमध्ये जाऊन काही खाऊ दे, बाहेर येऊ दे, कोणी आला का पाहू दे, ठीक आहे, मग तिकडून आल्यानंतर झपकाना मोबाईलमध्ये किती वाजले पाहू दे, आणि मोबाईलवरची वरतून नोटिफिकेशन दिसली, झालं मग गेलं विषय बायकला तिथं. म्हणून पहा शक्यतो तिथंच बसायचं आणि आपला प्रामाणिकपणा आपल्यासोबत, नाही तर मनात आला आता थोड्याशा रील्स पाहतो, त्याचं नियोजन करा तुम्ही, रील्स कधी पाहायचा आणि अभ्यास कधी करायचा नियोजन बनवा, त्याच्याशिवाय जीवनात काही होणार नाही. रील्स पाहू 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 काही विषय नाही त्याच्यात, कोणाचंच भलं झालं नाही आहे. तो एक प्रकारचा एन्जॉयमेंट आहे, ते आपली आपल्या म्हणजे आपली मेंटॅलिटी थोडीशी शांत करायसाठी अर्धा तास पंधरा मिनटं पाहिले ठीक आहे, मी पाहतो असं काही नाही आहे, पण त्याचं किती प्रमाण असते, कोणती गोष्ट लिमिटमध्ये असते, तुम्ही किती वेळ देऊन राहिले, दोन तासपासून त्याच्या रीलवर आहे, आता जाऊ द्या, त्याच्यात आपल्याला टाईमपास करायचा नाही जास्त.
मुद्दा आहे आपला की अभ्यासात तुम्हाला गोळी लागली कशी पाहिजे. तर पहिला मुद्दा सांगितला मी टेबल टेबलाचा, तुम्ही घेऊन पहा, प्रामाणिकपणे सांगतो, भरपूर तुमचा उत्साह वाढा. दुसरा पहा, गणित करणारे पोरं जे गणिताची प्रॅक्टिस करतात, बुद्धिमत्ता किंवा कायची पण, कोणी कोणी एम पी एस सी तयारी करणारे पोरं जे आहे की जी केची पण लिहून पाहिजे, समजा पूर्ण लिहून पाहिजे, ते नोट्स बनवते. तर अशा विद्यार्थ्यांना सांग सांगतो, तुम्ही असे जे बुकं नाही वापरायचे, गणितं करून पाहासाठी बुकं वापरायचे नाही. मार्केटमध्ये कागद भेटते, पंचेचाळीस पन्नास रुपये किलो कागद आहे, ते कागद आणायचे, नरम कागद असते. दोन रुपयाचा काळा पेन आपला याचा मस्त चांगला घट्ट चालणारा, कोणाकोणाला दोन रुपयाचा पेन आवडत नाही तर कोणी दहा रुपयाचा तो बॉल पेन भेटते काळा घट्ट, असे घट्ट घट्ट पेन वापरायचे गणित करासाठी, म्हणजे तुमचा अभ्यासात आणखी म्हणजे गणित करण्यात आणखी इंटरेस्ट वाढते. खरंच भरपूर फरक पडते बरं ना. तुम्ही पेज चांगला वापरा, तुम्ही कसाही घेतला एक बुक आणि पेन दाखव कोणता आहे घेतला, कसा आहे आणि कसं आहे गणित करू नाही, प्रॉपर अभ्यास करायचा. नोकरी पाहिजे असेल तर प्रॉपर अभ्यास करायचा. कागदानाची चाळीस पंचेचाळीस रुपये किलो कागद आहे, दोन तीन किलो घेऊन यायची, शंभर दीडशे रुपयाची कागद, सहा आठ महिने पाच काम नाही. बस रोजचा एक कागद काढला, फोल्ड करायचा, इकडून इकडून भरला, फोल्ड करायचा, इकडून भरायचा, फोल्ड करायचा, तिकडून भरायचा. असाच अभ्यास आम्ही केलेला आहे. आम्ही स्वतः अभ्यास केला आहे. माझा मित्र आहे बंटी गंठाडे, एक पंकज चव्हाण, दोघंही पोलीसमध्ये आहे. तर मी क्लासेस घेतो अमरावतीमध्ये, क्लासेस मी क्लासेस घेतो, पण अभ्यास भरपूर होता माझा. फिजिकलमध्ये थोडा कमी पडलो म्हणून नाही लागलो, पण ठीक आहे, चांगलं झालं, जे होते ते चांगलंच होते. मी याच्यात भरपूर समाधानी खुशी आहे, भरपूर समाधान आहे माझं याच्यात. मुलांना शिकवतो आणि भरपूर चांगलं वाटते, भरपूर रिस्पेक्ट आहे. आणखी काय पाहिजे. आणि पोलीसचाही जॉब खूप सुंदर आहे, पोलीसचा जॉब चांग म्हणजे बेकार नाही आहे, भरपूर मान मर्यादा समाजात रिस्पेक्टसुद्धा आहे पोलीसमध्ये, म्हणजे चांगला जॉब आहे. मी असं नाही म्हणत की मग क्लासेसच घ्या, क्लासेसमध्ये भरपूर रिस्पेक्ट आहे. कोणताही जॉब, मी मागच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगितलं, कोणताही जॉब कोणताही काम कमी नसते, काही करा तुम्ही. एम एस एफबद्दल बोललो तुम्ही, ठीक आहे, आपण थोडं विषयाले सोडून बोलू नये. मुद्दा हा होता माझा की दुसरा पॉईंट सांगितलं तुम्ही, तुम्ही पेज चांगला वापरा, पेज कागद गणित करासाठी, गणित करासाठी जे पेज वापरतात त्याचा भरपूर फायदा पडते. कारण की जेव्हा तुम्ही गणित करता ना तेव्हा मजा येते, लिहा लिहायची मजा जी असते गणितावर, म्हणजे गणित लिहायची गणित करायची जी मजा असते, असं तो पेन दाबून आपण असं नरम कागद आहे तो असा सॉफ्ट, बस त्याच्यात असं वाटतं की पेन फसून राहिला का आपला असा, म्हणजे मजा येते गणित करायसाठी. तुम्ही करून पहा ना गणित, म्हणजे तुम्हाला गणितात मन लावायचं असेल तर तो कागद घ्या, पन्नास साठ रुपये किलो कागद आहे, तो कागद घ्यायचा, एक एक दीड किलो कागद घेऊन यायचा, त्याच्यावर गणित करायचे. पेन आपला बॉल पेन दहा रुपयाचा तो चांगला जाळा भेटते, एक पुरा काळा कलरचा पेन भेटते, तो घ्या, किंवा मग दोन रुपयाचा काळा पेन पण घासला पहिले की मग नंतर तो पडतेच नरम, म्हणजे मुलायम होतेच तो थोडासा घट्ट येते, तर त्यांना अभ्यास करा. पहा तुम्ही याच्यातही भरपूर तुमचा फायदा होते. म्हणजे काय म्हटलं मी आणखी, टेबल आणि एक पेज, पेन चांगला वापरा, पेन चांगला वापरा शक्यतो. पेन आपल्याजवळ कधी पण असला पाहिजे. तुम्ही असं नाही की मास्तर आहे तर पेन खिशाला ठेवा, कोणत्याही विद्यार्थ्याजवळ कंटिन्यू पेन असला पाहिजे. कधी आपण भेटलो, कुठं झालं, काही चर्चा झाली तर आपल्याला पेन काढता पाहिजे. पेनाचं लय मोठं महत्त्व आहे जीवनात, पेन माणसाजवळ असलाच पाहिजे नेहमी. माझ्याजवळ कधी कधी राहत नाही, पण मी आता सवय लावून राहिलो पेन ठेवायची शक्यतो.
झालं, हा होता एक महत्त्वाचा मुद्दा. हां, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की तिसरा पॉईंट सांगतो तुम्हाला महत्त्वाचा. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही विद्यार्थी असो की कोणी असो, माणसांना तर सर्वात म्हणजे जीवना अमरावतीमध्ये जे विद्यार्थी अमरावतीमध्ये हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्याकरिता आता बारावी झालेल्या विद्यार्थ्यांना भरपूर शुभेच्छा. जे भरपूर भरपूर विद्यार्थी पास झालेले आपल्या अमरावती जिल्ह्यातले ऑफलाईन बॅचेस आहे आपल्या गोपालनगर एरियात. बारावी झालेल्या स्पेशल विद्यार्थ्यांसाठी स्पेशल पोलीस भरती बॅच चालू करत आहे आपण. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के चारही विषय म्हणजे पोलीस भरतीचा संपूर्ण विषय आपण एकाच ठिकाणी आपल्याच क्लासवर शिकवत आहे. आणि भरतीसाठी मार्गदर्शन, संपूर्ण मार्गदर्शन आणि ग्राउंडसुद्धा संपूर्ण आपण आपल्या ठिकाणी देत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन क्लासेस, काय ऑनलाईन नाही, ऑनलाईनसाठी मला विद्यार्थी कॉल करतात, ऑनलाईन नाही म्हणता मी, ऑफलाईन बॅचेस लावायचे असेल तर गोपालनगरमध्ये दत्त मंदिरासमोर आपले बॅचेस आहे, एकलव्य कोचिंग क्लासेस. माझा नंबर आज स्क्रीनवर दिसत असेल, अश्विन पांडे, मला कॉल करा आणि संपर्क करा. ज्यांना बॅच जॉईन करायचे ते फक्त, काय इतर प्रश्नाकरिता कोणी कॉल करायचा नाही. पोलीस भरती स्पेशल बॅचेस चालू करते आपण. वेळ राहणार आहे सकाळ, संध्याकाळ, दुपार, तिन्ही वेळ घे घेणार आहे आपण. जो वेळ पाहिजे तुम्हाला प्रत्यक्ष तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जीवनात मेडिटेशन म्हणजे ध्यान केलंच पाहिजे. तुम्ही प्रामाणिकपणे सात मिनटं सांगत आहे, फक्त सात मिनटं सकाळी आणि सात मिनटं संध्याकाळी ध्यान करा. ध्यान म्हणजे काय? मेडिटेशन म्हणजे आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवा, श्वासावर लक्ष द्या, कोणताही विचार इकडे तिकडे न जाऊ देता श्वास आला श्वास गेला, बस एवढं करा तुम्ही. कोणत्या देवाचं नाव घ्या, असं घ्या असं काही म्हणत नाही मी, फक्त श्वासावर नियंत्रण ठेवा, याला म्हणते मेडिटेशन. हा मेडिटेशनचा पॉवर एवढा आहे की या मेडिटेशनच्या पॉवरमुळेच भरपूर विद्यार्थी आज कोण म्हणजे नोकऱ्या घेत आहे किंवा कोणी चांगल्या पदावर आहे. कारण की तुम्ही मेडिटेशनचे एवढे फायदे आहे, तुम्ही यूट्यूबवर सर्च करून पहा. झालं, हा होता एक महत्त्वाचा मुद्दा. या व्हिडिओमध्ये मी जास्त बोलणार नव्हतो, हेच तुम्हाला दोन तीन पॉईंट सांगणार होतो की बा अभ्यास असा करा, तुम्ही किती तास करायचा. मी हा व्हिडिओ तुम्हाला चॅनल म्हणजे इथे दिसत असेल व्हिडिओवर, हे दोन व्हिडिओ आहेत, दोन व्हिडिओपैकी कोणताही एक व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्राला शेअर करा. जे विद्यार्थी कॉम्पिटिशन एक्झामची तयारी करत आहे, एम पी एस सी किंवा कोणताही पोलीस भरती, त्यांना शेअर करा. किंवा आता दहावी बारावी झालेले विद्यार्थी त्यांना शेअर करा. हा अभ्यास असा करायचा, अभ्यास कोणताही असो करायचा तुम्हाला असा आहे, किती तास करायचा, काय करायचा या व्हिडिओमध्ये पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. असेच व्हिडिओ आपण नवीन चॅनलवर घेऊन येत असतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईकसुद्धा नक्की द्या. धन्यवाद.